कोकणातील प्रतिष्ठेच्या रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेसाठी ठाकरेंनी कंबर कसली उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या कोकणात तीन सभा होणार आहेत उद्धव ठाकरेंची रत्नागिरीत आणि तीन मे रोजी कणकवलीमध्ये जाहीर सभा होती तर आदित्य ठाकरेंची चार मे रोजी रत्नागिरीत सभा होणार आहे बंडखोरीनंतर कोकणातील बाले किल्ला राखण्याचं मोठं आव्हान उद्धव ठाकरेंपुढे आहे माननीय ठाकरे यांची सभा रत्नागिरीमध्ये अठ्ठावीस एप्रिलला होईल आणि कणकवली येथे तीन मेला होईल मध्यंतरी माननीय आदित्यजी ठाकरे यांची एक सभा रत्नागिरीमध्ये होईल कुठे घ्यायची ती निश्चित करतोय आम्ही आणि दुसरी सभा सावंतवाडी येथे होईल त्यामुळे प्रचाराचा हा जो वेग आहे खुब हा खूप उत्साहवर्धक आहे आनंददायी आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये विजय हा अडीच लाखाच्या मतात देख्याने मिळवायचाच हा निर्धार करून सर्वजण कामाला लागलेले आहेत